नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉसच्या घरातील नॉमिनेशन कार्य पूर्ण झाले असून या आठवड्याच्या वोटिंग लाईन्स ओपन झाल्या आहेत आणि वोटिंग लाईन्सच्या ट्रेंड्सनुसार कोण सध्या टॉपवरती आहे आणि कोण बॉटममध्ये आहे ते आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, दिलेल्या माहितीनुसार सध्याचा वोटिंग ट्रेंड आलेला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता मित्रांनो, नंबर 1 वरती सगळ्यात जास्त वोट घेऊन आहेत dhananjay pawar. त्यानंतर वर्षा उसगावकर या तिथे दुसऱ्या नंबरवर आहेत. 3 नंबरवरती आहे ankita prabhu valavalkar, तसेच चौथ्या नंबरवरती yogita chavan, पाचव्या नंबरवरती suraj chavan आणि सगळ्यात शेवटी पुरुषोत्तम दादा पाटील यांना कमी वोट्स मिळाल्यामुळे ते सगळ्यात शेवटी आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, पुरुषोत्तम दादा पिछाडीवर तर dhananjay pawar आहेत आघाडीवर. suraj chavan आणि पुरुषोत्तम दादा पाटील या दोघांना सगळ्यात कमी मते मिळून ते बॉटम 2 मध्ये सध्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. तुमच्या मते या आठवड्यामध्ये या दोघांपैकी कोण घराबाहेर जाईल ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.